नमस्कार मंडळी, कसे आहेत मजेत ना? स्वागत आहे तुमचं आजच्या bhatkapradip या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज निघाले आपण. आज काय आहे? आज आहे अंगारकी संकट चतुर्थी. सो चला म्हणलं आपण आज दगडूशेठचं दर्शन पण घेऊया आणि तसंच तिकडं देखावा पण आता लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळं आपण ते देखावा पण बघून येऊया म्हणलं. यावर्षीचा देखावा आहे केरळमधलं मंदिर आहे, पद्मनाभ स्वामी मंदिर आहे जे विष्णूचं आहे. सो यावर्षी त्याचा देखावा आहे आणि लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे. आता बघा किती वाजले, पाच वाजलेत ऑलमोस्ट. गर्दी होणार आहेच आता. मेट्रोच्या कामामुळे वाट लागली, इकडून टाकायला लागलेत चतुःशृंगी पोलीस स्टेशन मधून, तसंच युनिव्हर्सिटीच्या गेटला निघायचं. या मेट्रोमुळे जाके पुण्यातच जाम आहे, कुठं पण जावा मेट्रोचंच काम चालू आहे, विषय तेच आहे. ला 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 ला. आलं युनिव्हर्सिटीचं गेट, मेन गेट. कधी होईल काय माहित नाही मेट्रोचं काम, मोकार जाम असतं इथं. इथं मिलनच आहे विषय आहे. बाणेरकडले बी इथंच येतेत, औंधचे बी इथंच येतेत. अरे भाऊ थांब, हे भाऊ, हे भाऊ, माई चट्टन आणला ह्याच्या फोनवर बोलत कसं चालेल बघ की. लोक काय सांगायचं तुम्हाला काय नाही. मस्त भाऊ फोर व्हीलर चालवतोय, एक हातात फोन आहे, स्टेअरिंग घेऊन गाडी कशी टाकतोय. आलोय आता आपण संचिती पशी शिवाजीनगर. हम्म असलच इथं पण जाम थोडं. ले ले बेटा ले, चांगलं जाम आहे.
रोड कशामुळे बंद केले? शनिवार वाड्याकडे जायचा रोड म्हणून इकडे जाम झाले, सगळ्या गाड्या इकडून डायव्हर्ट केले. ताशाचा आवाज म्हणजे विषय संपला हो. असा अंगात मुंग्या त्या डायरेक्ट ऐकल्या ऐकल्या सुट्टीत नाही, मग डायरेक्ट नाचलाच पाहिजे. आ, जाम जाम जाम. मनपा मनपाच्या जवळ आले आपण बस स्टॉप पाशी, त्यामुळे जाम लागतं. हे बघ ganpati कसले भारी भारी दिसायला लागलेत. बरं, ह्या वर्षी ganpati खूप महागलेत. विषय काय, प्रत्येक मागतीच गोष्ट, खायचं प्यायचं मूर्ती सगळ्या गोष्टी रेट वाढतात. विषय काय, फक्त पेमेंट वाढत नाहीत. खरं आहे का मंडळी? कमेंट करून सांगा. शनिवार वाडा मनपाची लाईन शनिवार वाड्यापर्यंत पूर्ण बंदच केले, त्यामुळे आपल्याला नदी नदी पात्रातून यावं लागत आहे. बापरे, बंद केले. गाड्या चालल्यात का विषय ते? हे बघा बंदच केले पूर्ण. समोरचा रोड मोठ्या गाड्याच बंद आहेत समोर, फक्त टू व्हीलर वगैरे जाऊ शकतात. बापरे काय गर्दी आहे. कसा आहे दणका म्हणजे एकदम क्वालिटी विषय आहे, क्वालिटी. उगाच म्हणलं नाही, श्रीमंत श्रीमंत. फुल तयारी चाललेली आहे, बाप्पा लवकरच येणार आहेत त्यामुळे. बघा समोर आपला दगडूशेठ बघू शकता, मस्त सजवलंय चतुर्थीचं पण, आणि समोर देखावा बघू शकता. बापरे, गाड्या कुठं लावायच्या, पुढे पूर्ण बंद केले लाईन. कुठला गाड्या हो मी आता मंडई बंद केले. चला मंडई, मी गाडी लावतो, तुम्हाला भेटतो. तर मंडळी ओम्या भाऊच्या मित्राची काय रूम आहे का इथं? हा, राईट मध्ये नियोजन झाले. ओम्या भाऊला म्हणलं गणपतीला बी नियोजन करणं आहे का राईट मध्ये. म्हणजे गाडी इथं कसं आहे, हे बघा इथं ganpati दगडूशेठच्या बाजूलाच आहे एकदम. इथं म्हणजे एम पी एस सीची वगैरे तयारी करणार राहते. इथं गाडी लावली आहे, इकडे वरती भाऊ राहते. राईट ओम्या भाऊने नियोजन केलंय. सो चला आता मस्तपैकी तेवढं गणपतीचं ओम्या भाऊ होऊन जाऊ द्या नियोजन. हा, रात्री गाडी लावायची राईट मध्ये, सुट्टीत नाही फिरायचं बोंबलत. हम्म राईट मध्ये नियोजन ते. सो चला आता जाऊ.
सो आज आहे आग्रकी चतुर्थी आहे, त्यामुळे आलोय आपण दगडूशेठपाशी दर्शन करण्यासाठी. सो आता तुम्हाला गर्दी दाखवतो, चाललोय मी दगडूशेठपाशीच. विषय काय, श्रीमंत दगडूशेठ का दरबार म्हणल्यावर संपला विषय. आता समोर जाऊ, गर्दी खूप आहे. सो आता दर्शन बाहेरूनच करणार आहे आपण. सो आधी आपण देखावा बघूया म्हणलं. जे देखावा यावर्षी आहे पद्मनाभ स्वामी मंदिर आहे केरळचं, त्याचा देखावा आहे. जो आहे ते ऍक्च्युली विष्णूंचं मंदिर आहे केरळमध्ये, त्याचा देखावा आहे यावर्षी. आता आलोय मी एक्झॅक्ट तिथंच, बेलबाग चौक जो म्हणतो त्या चौकात आहे. चला आता बघूया आपण देखावा. हे बघू शकता मंडळी, आता एक्झॅक्ट आपण मध्येच आलोय, त्याच्या गाभाऱ्यात आलोय. काम चालू आहे अजून, कारण काय मंदिर खूप भयानक आहे, स्ट्रक्चर एवढं भारी आहे ना, तुम्ही बघू शकता का मी इथं स्ट्रक्चर पशीच आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत डिटेलिंगच्या. आणि हे मंदिर आहे केरळ मध केरळमधलं आहे, पद्मनाभ स्वामी हे मंदिर आहे इथलं, आणि ते विष्णूचं आहे ऍक्च्युली. पण त्याचा देखावा इथं करतायत दरवर्षीप्रमाणे. इकडे वेगवेगळं असतंच काही ना काही दगडूशेठला. तो काम अजून काम बघायला गेलं ना तर खूप आहे काम अजून. सत्तावीसला आहे. तो आज किती तारीख, अकरा बारा तारीख, म्हणजे ऑलमोस्ट पंधरा दिवस, पंधरा दिवस आहे. डे नाईट काम चालू असणार तरच काम होणार. सो चला आता अजून थोडंसं बाहेरून वगैरे बघूया आपण. बघा मंडळी, हेच आहे ते देखाव. कसलं क्लास दिसायला लागले मंदिर, अजून काम पूर्ण झालेलं नाही, झाल्यानंतर तर लय भारी दिसणार. हो मी आता कुठलं बघायचं, बाबू ज्ञानू मंडळ, त्याचा पण भारी दिसतंय देखाव. सो चला आता तिकडलं पण वर्क इन प्रोग्रेस आहे, ते पण बघूया. विषय असा आहे, <laughs> बाजूला असं आहे कोणती बाग <laughs> आरमाल विषय आहे, त्यामुळं टाइम लागतो जायला, गर्दी आहे बघू शकता.
मंडळी, विषय असा आहे, एक्झॅक्ट दगडूशेठच्या बाजूला जिथं आपला गणपती बसतो त्याच्या साईडलाच मंडईला जाता तिथं शॉप आहे दादा फ्लॉवरचं. सो भारी भारी फ्लॉवर भेटतात वेगवेगळे प्रत्येक गोष्टीचे जे कोणते पाहिजे ते. सो त्यांचा कॉन्टॅक्ट देतो, नाव देतो. सो इथून घेऊन जावा तुम्ही. सांगा.
शहात्तर सहासष्ट साठ त्रेसष्ट बावन्न.
हां हां, नाव काय?
माझं नाव गजानंद आहे.
हां, तर इथं आलात ना नक्की प्रत्येक जण येतो. कुठल्या बागेला? तुळशी. तुळशी बागेत आल्यावर मग शॉपिंग करायचे येतात. सो इथं कोणी येत असेल, येणारच कोणी ना कोणी, इथून घेऊन जाऊ शकता तुम्ही. चला, बाबू घेण्याचं बघू डेकोरेशन आपण चाललंय, त्याचं पण इन प्रोग्रेस आहे.
धन्यवाद.
हे बघू शकता बाबू गेनू मंडळ आहे, इथंच बसतो. सो आता याचं डेकोरेशन चाललेलं आहे, पूर्ण देखावा बघू शकता. कंप्लीट नाही आहे, टाइम आहे, कुठलंच होणार नाही. कुठला पण मंडळ असेल ना एवढ्या लवकर कंप्लीट होतच नाही मोस्टली. आता दगडूशेठचं पण बघितलेलं आहे आपण देखावा प्रॉपर, आणि बा बाबू गेनू पण बघितलेला आहे, त्याच्या साईडलाच आहे. तो आता इथं एक पण जिथून गोप्रो घेतला होता किंवा जे पण ॲक्सेसरीज घेतो तो एक शॉप आहे इथे. हे बघा, सोनी म्हणून आहे, कीर्ती स्टोअर, दगडूशेठच्या बॅक साईडलाच आहे, तुळशीबागच्या साईडला. तो चला आता भाऊला भेटतो मस्तपैकी. काय म्हणता किरण शेठ, काय म्हणता?
काय नाही बोला.
बरं आहे का? हे आहेत भाऊ आपण यांच्याकडून कुठल्या बी गोष्टी घ्यायच्या असेल तर घेतो मी, ॲक्सेसरीज की त्या प्रत्येक गोष्ट भेटते. दगडूशेठच्या बॅक साईडलाच आहे येऊन. आणि विषय काय आहे, एकदम स्वस्तात भेटतं डिस्काउंटमध्ये, राईटमध्ये. सो भाऊचा कॉन्टॅक्ट देतो. किरण भाऊ, तुमचा नंबर?
किरण वाघमारे, कीर्ती स्टोअर, पुणे, बाबूगाव चौक, मंडई.
हां, कुठं आहे? हां, हे मस्त डिस्काउंट वगैरे भेटेल का?
हो, डिस्काउंटमध्ये भेटणार एकदम.
हां, राईटमध्ये. आणि नंबर देतो भाऊचा, नंबर दे सांगा भाऊ.
चौऱ्याऐंशी एकवीस चौऱ्याऐंशी सत्तावन्न एक्कावन्न.
हम्म, बरं बरं. सो या इथे कॉन्टॅक्ट करा भाऊला, वेगवेगळे डिस्काउंट, प्रत्येक गोष्टीचा डिस्काउंट आहे भाऊकडे, सुट्टीत नाही. आलोय आता मी दगडूशेठ पाशी देखावा वगैरे बघून. सो आपण एक्झॅक्ट समोरच आहे मंदिरच्याच आणि गर्दी बघू शकता. बघा आजची गर्दी दिसत आहे तुम्हाला सगळी. आता मधून दर्शन घेणार नाही, ऍक्च्युली खूप गर्दी आहे. इकडं पण बघू शकता तुम्ही समोर. आता आपण बाहेरून दर्शन वगैरे घेऊ. काय म्हणतो मी, बाहेरूनच घ्यायचं का?
गर्दी खूप आहे, दीड तास लागेल दर्शन.
हा, सो चला आता बाहेरून दर्शन वगैरे घेऊ आपण, मुखदर्शन. विषय असा आहे, इथं फोन अलाउड नसतोच ऑब्विसली, कधी पण या दगडूशेठ पाशी किंवा मध्ये किंवा आता तर बाहेर अलाउड नाही, कारण काय चालली तयारी, त्यामुळे सिक्युरिटी टाईट आहे, फोन वगैरे यूज करू देत नाही.
सो मंडळी, आपलं देवदर्शन झालेलं आहे. सो आता निघूया आपण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye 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 bye. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.